समुदाय विकास प्रकल्प अंतर्गत आयोजित महास्वच्छता अभियानमध्ये महाराष्ट्र विद्यालय बार्शी व कर्मवीर विद्यालय चारे यांचा सहभाग. पंढरपूर येथील चंद्रभागेच्या वाळवंटात आषाढी वारीनंतर स्वच्छता अभियानचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र विद्यालय बार्शी व कर्मवीर विद्यालय चारे येथील स्काउट आणि गाईडच्या विद्यार्थ्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. यावेळी महास्वच्छता अभियानमध्ये सहभाग नोंदवत चंद्रभागेचा परिसर या विद्यार्थ्यांनी स्वच्छ केला. यावेळी सोलापूर जिल्हा स्काउट गाईड जिल्हा आयुक्त प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री कादर, सचिव तथा पंढरपूरचे गट शिक्षण अधिकारी मारुती लिगाडे, संघटक श्रीधर मोरे, श्रीमती अनुसया शिरसाट, ट्रेनर रशीद पठाण, सहाय्यक ट्रेनर योगेश उपळकर, शशिकांत लांडगे, समाधान बेदरे यांच्यासह जिल्ह्यातील विविध माध्यमिक व प्राथमिक शाळेचे स्काउट शिक्षक व स्काउट गाईडचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्लास्टिक मुक्त पंढरी करा. व्यर्थ कपडे आणि घाण कोणती चंद्रभागेच्या पाण्यात टाकू नका. चंद्रभागेच्या पाण्यात कोण कोण येतं? तर 33 कोटी देव येतात, हा धर्तीवरचे मानव येतात आणि आपलं पाप नाहीसं करण्यासाठी चंद्रभागा आहे. आपल्या घरचा कचरा पट्टी आणि पाप आणून चंद्रभागे टाकण्यासाठी नाही. म्हणून तुम्ही काय नारा देणार? आरोग्याची वारी कुठं? पंढरीच्या दरबारी, स्वच्छतेची वारी चंद्रभागेच्या तीरी. जोरात म्हणा, स्वच्छतेची वारी, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी.